Hi family, नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे takya & gabru vlogs चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजल्या सकाळच्या साडेआठ आणि आपल्या मित्रांकडे कबूतर आहे, ते कबूतर दाखवतो तुम्हाला. तर फॅमिली बघा, आपली कबूतर, मित्र मित्रातली कबूतर बघा. पॉकेट पण आला बघा. कबुतरांच्या जवळ पॉकेट आहे तरी पॉकेट काय करणार नाही.
फोर मध्ये काढतोय ना.
सुप्यान सोडतोय बा सगळी कबूतर. पेट्या कशा बनवल्या, तुम्ही भारी नियोजन केले. कुठला सोडला आता आप्पा?
दोन अंडे दिले सांगितलं काहीतरी.
कधी दिली?
एक तारखेला एक आणि दोन तारखेला एक अंड दिलंय.
फॅमिली बघा, दोन अंडी दिल्यात, एक एक तारखेला, एक दोन तारखेला.
हवा उडतोय.
बघा फॅमिली, घरावर पण कबूतर वाचल्यात. कबूतर खायला बघा, मक्का, अजून काय रे, ज्वारी,
गहू,
अं, गहू, तांदूळ.
तांदूळ.
अं, कोंबड्यांचा खरवडा होता त्या तिथं बघा, पेट्या बिट्या आणून कसं केले. चाललं का नाही सोडा?
त्यांना बी सोडायचं.
सगळं झाल्यावर सोडतो त्यांना.
पोरांनी आंघोळ नाही केली अजून. पारसाच आहे.
आता बार होते.
तू एकटाच पारस आहे,
असून दे.
एकटा बास. शेत फॅमिली कबूतर बाबा कसा दिसतोय. ह्याचं नाव काय रे?
काळा कापूस
काळा कापूस. ते झालाय, चप्पल पडली. एकडच का जायचं खाय ना का नाही ती
खात्यात.
गाडी बसल्यात बघा.
अर्ज्या खाली तिथं बस, पाप्या पलीकडे बस.
कसं आहे फॅमिली, तुमच्याकडे हात का कबूतर सांगा. तुम्ही कोण बाजीगर असलं तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही बाजीगर आहेत. गावाचा पत्ता सांगा. आम्हाला जर कबूतर पाहिजे असले तर आम्ही घेऊ होय.
हम्म, तुमच्यापासून.
हा, फोन नंबर द्या तिकडं, फोन लावतो तुम्हाला. तिला आत बरी ठेव की मग
हा.
हो, जायला बघ. जा जा. फॅमिली बघा, आता किती दिवस झाले आणून?
हा,
आणून किती दिवस झालेत?
अंडी तीन दिवस झाले आज.
अरे कबूतर आणून
कबूतर आणून कमीत कमी दीड महिना झाला आहे.
आहे.
बघा कसं बसले येड्यागत, काय काठी घेतली हातात, काय करतय
बारका माणूस, बारके
बारका माणूस.
तर मित्रांनो बघू शकता आमच्या कबुतरांचा थवा कसा आहे. एकदा थवा उडला की बाया कुणाचं कबूतर येऊन द्या डायरेक्ट खाली बाया, टेन्शनच घेत नाही कुणाचं कबूतर असू द्या.
खाली बाया, या बायाला घरी पाठवा बाया.
थवा उडला की डायरेक्ट मग कुणाचं कबूतर आलं तरी कबूतर मिसळलं की डायरेक्ट खाली येतंय, सुट्टी द्यायची नाही, डायरेक्ट पळतोय, डायरेक्ट पळतोय.
सुट्टी द्यायची नाही.
मग मित्रांनो बघू शकता तो पलटर आता नवीन आणलाय, ह्यो काळा कापूस आणलाय. काळा कापूसला अख्खा आठशे रुपये दिले.
सगळ्यात मोठा कुठला आहे ना?
आप्पा हो आप्या हो घेऊ
सगळ्यात मोठा आप्पाला घे बरं.
खाली गेला तो.
काळा कापूस
काळा कापूस आहे हो. कॉकटेल.
असा उडून
धर ना त्या आप्पाला.
सुबे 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 हा कसं आहे बघा कबुतरांचं प्रेम आहे टाक्यावर.
हा, बघा फॅमिली बघा. हा
तर कबूतर
जसं तुमचं प्रेम आहे तसं कबुतराचं प्रेम आहे त्याच्यावर.
हा बरोबर आहे बघा.
बघा मित्रांनो, एखाद्या पोरीला जीव लावण्यापेक्षा मुख्य प्राण्याला जीव लावला तर बघा मुख्य प्राणी किती
पाप्याला बाजूला गिर.
<laughs> कसं आहे फॅमिली बघा,
नाही पण जातो ना अडचण माझी.
कसं थांबतात बघा, किती भारी भारी. तिकडे बघ की, अरे खांद्यावर चला
हम्म.
तर बघू शकता आमचा थवा कसा उडतोय.
गेला तो. हे पण जाईल बघा आता, आप्पा पण जाईल बघा.
उडू दे उडू दे उडू दे, ती तीनच उडल्यात, उडायची उडू दे उडू दे, कोण नाही माझी काय नाही.
ही सोडू का?
चौक टोपचीच बसल्यात भाऊ.
ही सोडू का?
कोण आहे कोण आहे आप्पा आहे ना?
हा
हा सोड.
असं जर असं पकड तुटतं ते
असं
नाही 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 नाही, नीट धर नीट धर.
पाय तुटत्यात
हा
हा इथं इथं धर इथं. हा
कबूतर ना पाय का नाही पाय तुटतात नाही तर माग टाकायचं ना.
आत मागं टाकायला माहिती का?
आज जर जर आता असं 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 उठ असं हा असा ग्रीप नाही असं दोन्ही हाताने नाही,
सुप्या, अरे सुप्या
टाकू का?
एकाच हाताने हा, देऊन टाक.
बघा फॅमिली, आता मी टाकतो. नाही का जाईना वरती.
आणला उडून रवर ना
जाय नाही का?
तुझ्या हातात येतात का बघ बरं बाप्या.
धर धर.
टाकल्याच्या मातीची फडकी दिल्या लगेच ये.
कसा आहे कॉकटेल.
मादी सोडले की लगेच खाली आणायला लागा देऊ. मादी सोडायची पण अंड्यावर बस. ए ए यार मादी घालून ये
ती माझी उडायला लागली होय.
मग
वरती.
तर मित्रांनो बघू शकता ते.
ए जय.
तर फॅमिली आता कबुतरांकडनं आता मी घरी जातो, पेपरची तयारी करायची.
हा.
अं, तर थोड्या वेळाने येतो. काय जाऊ का मग आता मी?
बरं झालं तिथं मी जरा होसारला नाही तर त्याने बरोबर नेलते.
हम्म, बस.
दिसतात कसं?
हा बस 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 आणि बस.
युट्यूबर आहे ह्यो. काय किती किती बघितलेलं आहे मी सगळ्या व्हिडिओ.
एक लाख.
हो.
Bye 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 bye.